Latur property guru या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण ज्ञानदेव धायगुडे उर्फ पप्पू यांची प्रॉपर्टी पाहणार आहोत. नवीन रेणापूर नाक्याकडून आलेला रोड पाहू शकता आणि हा डीमार्टकडे जातो. या प्रॉपर्टीपासून जवळच नवीन रेणापूर नाका आहे.
समोरच सह्याद्री अपार्टमेंट आहे आणि त्याच्या बाजूलाच खुली प्रॉपर्टी आपण पाहू शकता. या ठिकाणी शोरूम, गोडाऊन, प्रायव्हेट संस्था, सर्व्हिस सेंटर यांच्यासाठी ही जागा उपयुक्त आहे.
या प्रॉपर्टीच्या सेंटरला 25 फुटाचा रोड आहे आणि समोरील बाजू 110 फूट आहे.
तर ज्यांना कोणाला ही प्रॉपर्टी भाड्याने हवी असेल त्यांनी ज्ञानदेव धायगुडे यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या आत जाऊन पाहूया. समोरील बाजू ही 110 फूट आहे.
असे नवनवीन लातूरातील प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन्सला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. या प्रॉपर्टीला येण्याचा मार्ग नवीन रेणापूर नाक्यापासून सह्याद्री अपार्टमेंटच्या जवळ.
आणि या प्रॉपर्टीच्या मधून 25 फुटाचा रोड आहे.
तर आजची प्रॉपर्टी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकन्सला क्लिक करायला विसरू नका.
तसेच आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. असेच आमच्यावर प्रेम करत राहा. जय हिंद, वंदे मातरम.